नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण प्राचीन इतिहासाचे महत्त्वाचे शंभर वनलायनर प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला T C S, I B P S, M P S C, police भरती, वनरक्षक व इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त ठरतील. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. टिंबटिंब या माकडासारख्या दिसणाऱ्या प्राण्यांपासून मानवाची उत्क्रांती झाली. तर काय उत्तर याचं? होमोसेपियन या माकडासारख्या दिसणाऱ्या प्राण्यांपासून मानवाची उत्क्रांती झाली. शेतीचा शोध कोणत्या युगात लागला? तर शेतीचा शोध हा नवाश्मयुगात लागला. मानवाने पाळलेला पहिला प्राणी कोणता होता? तर कुत्रा होता. चाकाचा व तांब्याचा शोध ताम्रपाषाण युगात लागला. अग्नीचा शोध पुराश्मयुगात लागला. अश्मयुगातील कलात्मक चित्रांची ठिकाणे भीमबेटका, मिर्झापूर आणि प्रतापगड. कार्बन चौदा या कालमापन पद्धतीचा शोध डॉक्टर लिबी यांनी लावला. भारतातील सिंधू संस्कृती टिंबटिंब युगात होती, तर ही ताम्रपाषाण युगात होती. सिंधू संस्कृतीलाच आपण हडप्पा संस्कृती म्हणून ओळखतो. सिंधू लिपी ही चित्रलिपी आहे. ही उजवीकडून डावीकडे लिहिली जाते. सिंधू संस्कृतीचा शोध पंजाबमध्ये रावी नदीकाठी लागला. सिंधू संस्कृतीचा शोध दयाराम साहनी यांनी लावला. कधी लावला तो? एकोणावीसशे एकवीसमध्ये लावला. लोथल हे ठिकाण गुजरातमधील भोगवा नदीकाठी आहे. कालीबंगन हे सिंधू संस्कृतीचे ठिकाण राजस्थानमध्ये घग्गर नदीकाठी आहे. हडप्पा संस्कृती ही कांस्ययुगीन संस्कृती होती. टिंबटिंबने चित्तोडगड येथे मोहम्मद खेड जिल्हा पराभूत केले आणि विजयस्तंभ स्थापन केला, तर राणा कुंभनं केलं हे. जैन धर्माचे एकूण किती तीर्थकार झाले? तर चोवीस झाले. टिंबटिंब या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत, तर रायगड या किल्ल्याला पूर्वेकडील लोक जिब्राल्टर म्हणत असत. जगप्रसिद्ध सांची स्तूपाची स्थापना कोणी केली होती? तर सम्राट अशोक यांनी केली होती. सोमनाथ येथील मंदिरे कोणी उद्ध्वस्त केली? तर गझनीच्या मोहम्मद यांनी सोमनाथ येथील मंदिरे उद्ध्वस्त केली. नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना कोणी केली? कुमारगुप्त यांनी केली. हडप्पा संस्कृतीचे शोधकर्ते आणि त्यांनी शोधलेली नगरे पाहू आपण. हडप्पा संस्कृतीचा शोध दयाराम साहनी यांनी लावला. मोहनजोदडो संस्कृतीचा शोध राखालदास बॅनर्जी यांनी लावला. चहुदडो या संस्कृतीचा शोध गोपाल मुजुमदार यांनी लावला.
आणि लोथल या संस्कृतीचा शोध रंगनाथ राव यांनी लावला. सातवाहन काळातील महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र कोणते होते? तर पैठण होते. हडप्पा संस्कृतीतील कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेतीचा पुरावा मिळाला? तर कालीबंगन या ठिकाणी नांगरलेल्या शेतीचा पुरावा मिळाला. हेमाडपंत हा मध्ययुगीन इतिहासात कोणाचा प्रधानमंत्री होता? तर तो यादवांचा प्रधानमंत्री होता. भारतातील शिलालेखांचा सर्वात मोठा संग्रह कुठे आहे? तर म्हैसूर, कर्नाटक या ठिकाणी आहे. आर्य सांस्कृतिक जीवनात गळ्यातील दागिन्यास काय म्हणत? तर निष्क म्हणत. कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणाचं आहे? तर सम्राट अशोकांचं आहे. भारतावर कोणत्या मुस्लिमाने सर्वप्रथम स्वारी केली? तर मोहम्मद बिन कासिम यांनी केली. कोल्हापूरच्या शिलाहारावर कोणत्या यादव राजाने विजय मिळवला? तर हे सिंगम द्वितीय यांनी विजय मिळवला. राजा हर्षवर्धनच्या पराभवा राजा हर्षवर्धनचा पराभव कोणत्या चालुक्य राजाने केला? तर दुसरा पुलकेशी या चालुक्य राजाने केला. नालंदा विद्यापीठाचे शिक्षण टिंबटिंबवर आधारित होते, तर हे बौद्ध धर्मावर आधारित होते. शीख धर्माचे एकूण किती गुरु झाले? तर शीख धर्माचे एकूण दहा गुरु झाले. सम्राट अकबर यांनी स्थापन केलेला धर्म कोणता आहे? तर दीन ए इलाही. जगातील सर्वात जुने पुस्तक किंवा ग्रंथ कोणता आहे? तर ऋग्वेद आहे. ऋग्वेदात एकूण किती मंडले आहेत? दहा. एकूण किती उपनिषद आहे? एकशे आठ. आणि एकूण पुराणे किती आहे? अठरा. गौतम बुद्ध यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले? तर कुशीनगर येथे झाले आहे. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर कोण होते? तर ऋषभदेव होते. वैदिक संस्कृती ही ग्रामीण संस्कृती होती. सिंधू संस्कृती ही नागरी संस्कृती होती. शीख धर्माचे पाचवे गुरु कोण होते? तर गुरु अर्जुनदेव होते. भगवान महावीर यांचा मृत्यू पावापुरी येथे झाला. गुप्तवंशाची स्थापना कोणी केली होती? श्रीगुप्त यांनी केली. चीनी प्रवासी ह्यू एन स्तंग कोणाच्या काळात भारतात आला होता? तर तो हर्षवर्धनच्या काळात भारतात आला होता. मोहम्मद गजनी यांनी भारतावर किती वेळा आक्रमण करून लूट केली? तर सतरा वेळा भारतावर आक्रमण करून लूट केली. मोहम्मद घोरीसोबत तराईचे युद्ध पृथ्वीराज या दिल्लीच्या शासकाने केले. हल्दीघाटाचे युद्ध सम्राट अकबराचा सेनापती मानसिंग व मेवाडचा शासक महाराणा प्रताप यांच्यात झाले हल्दीघाटाचे युद्ध. आजात शत्रूचे दुसरे नाव काय होते? कुनिक. शीख धर्माचे दहावे गुरु कोण होते? गुरु गोविंद सिंग होते. गौतम बुद्ध यांचा विवाह यशोधरा यांच्याशी झाला होता. गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव काय होते? महामाया. गौतम बुद्ध यांच्या वडिलांचे नाव काय होते? शुद्धोधन. गौतम बुद्ध यांचा जन्म कुठं झाला? लुंबिनी, नेपाळ येथे झाला. गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती कोणत्या वृक्षाखाली झाली? तर पिंपळ या वृक्षाखाली झाली. वैदिक काळात गावाच्या प्रमुखाला काय म्हटले जाई? तर ग्रामिणी म्हटले जाई. अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशील पाच नियम कोणी सांगितलं? तर गौतम बुद्ध यांनी सांगितले. भारतीय संगीताचा उगमस्थान कोणत्या वेगात वेदात आहे? तर तो सामवेदात आहे. बौद्ध धर्माची पहिली धर्म परिषद कोठे भरली होती? तर राजगृह येथे भरली होती. तिथं अजातशत्रूचा शासनकाळ होता. बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? तर त्रिपिटक आहे. जैन धर्माचा साहित्यास काय म्हणतो आपण? आगम असे म्हणतो. भागवत धर्मातील श्रेष्ठ देव कोणता आहे? तर विष्णू आहे. गुरुमुखी ही लिपी कोणी सुरू केली? तर गुरु अंगद यांनी सुरू केली. खालसा धर्माची स्थापना सोळाशे नव्याण्णवमध्ये कोणी केली? तर गुरु गोविंद सिंग यांनी केली. गुरु गोविंद सिंग यांची समाधी कोठे? तर नांदेड या ठिकाणी आहे. पारशी धर्माचे संस्थापक कोण आहे? तर पैगंबर जरथुष्ट्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे प्रश्न कसे वाटले मला कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून तुमच्या जवळच्या मित्रांना हे लेक्चर नक्की शेअर करा. धन्यवाद.